नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, माझं नाव सीमा जावरे आणि हा आहे माझा 18 वर्षांचा मुलगा ओम उर्फ जय जावरे. हा भुसावळ जवळील नशिराबाद कॉलेज येथे शिक्षण घेतो आहे. त्याचं अभ्यासात फारसं लक्ष नाहीये, त्यामुळे मी त्याला रागावले आणि त्याचाच राग मनात धरून तो दिनांक 17 जुलै 2025 रोजी नशिराबाद कॉलेज भुसावळ येथून रागाच्या भरात घर सोडून निघून गेलाय. तो आज तागायत परत आलेला नाहीये. आम्ही पोलीस कंप्लेंट केली. आई वडील म्हणून जे जे शक्य आहे ते ते सगळं काही केलं. माझ्या मनात विचार आला, सगळीकडून आपल्याला निराशाच मिळतेय, आता सोशल मीडियाचा आधार घ्यावा आणि म्हणून मी आयुष्यात पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवतेय. मी सोशल मीडियावर फारशी ऍक्टिव्ह नाहीये. माझी हात जोडून आपल्या सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. म्हणजे माझा मुलगा ओम उर्फ जय जावरे आमच्या कुटुंबात परत येईल आणि आमच्या कुटुंबाला पुन्हा एक पूर्णत्व मिळेल. एक आई म्हणून माझी कळकळ तळमळ तुम्ही समजून घ्याल याची मला खात्री आहे. मला संपर्कासाठीचा माझा नंबर आहे 8600993217. जर तुम्हाला हा मुलगा आढळला तर कृपया या नंबरवर संपर्क करा. मी आयुष्यभर तुमच्या सगळ्यांची ऋणी राहीन. सहकार्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.